तुमचे बॉस पण तुमच्याकडून ओव्हरटाईम करून घेतायत का? फुकटात जास्तीचं काम करून त्याचा योग्य तो मोबदला दिला जात नाहीये का? मग तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. एकोणतीस जुने आणि किचकट कायदे आता रद्द करण्यात आलेत आणि नवीन कायदे आता अंमलात आणण्यात आलेत आणि हे सगळे कायदे एकवीस नोव्हेंबरपासून लागू देखील करण्यात आलेत. याच संदर्भातली सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. काय नेमकं बदललंय, आपल्यासाठी काय फायद्याचं आहे ते महत्त्वाचं आणि मोजक्या मुद्द्यातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रियंका, आपण पाहताय news eighteen lokmat. तर सरकारने चार नवीन लेबर कोड्स लागू केलेले आहेत. Wages code, industrial relations, social security, safety आणि हेल्थ हे चार कोड लागू करण्यात आलेत आणि हे मिळून एकोणतीस जुन्या कामगार कायद्यांना बदलून टाकतात. पहिला महत्त्वाचा मुद्दा पाहूयात. पगाराचा एकच स्पष्ट नियम असणार आहे. कर्मचाऱ्यांकडून काम करून घेतलं जातं, मात्र मोबदला दिला जात नाही. काही वेळा मोबदला मिळतो पण तो पुरेसा नसतो. या सगळ्या तक्रारी लक्षात घेऊन या नियमांचं काटेकोरपणे पालन आता कंपन्यांना करावं लागणार आहे. जर तुमच्या बॉसने तुमच्याकडून ओव्हरटाईम करून घेतला तर कंपनीला त्याचे दुप्पट पैसे देखील मोजावे लागू शकतात. कंपन्या पगाराचे वेगवेगळे भाग करून, जसं की बेसिक, अलाउन्स, खूप खेळून कर्मचारी फायदे आता कमी करू शकत नाहीत. त्यामुळे पगार पारदर्शक होणार आहे. त्याचबरोबर ई पी एफ, ग्रॅच्युइटी सारख्या फायद्यांची आता गणना सोपी होणार आहे. म्हणजे ज्यांचे कॉन्ट्रॅक्ट सहा महिने किंवा एक वर्षाचे असतील त्यांना देखील आता ग्रॅच्युइटी मिळणार आहे. यापूर्वी हा नियम पाच वर्षांसाठी लागू होता. त्यामुळे I T, manufacturing, media, startups यांच्यासाठी हा खूप मोठा बदल आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे प्लॅटफॉर्म कामगारांसाठी पहिल्यांदाच सोशल सिक्युरिटी ही देण्यात आली आहे. म्हणजे Zomato, Swiggy delivery partners, Ola Uber drivers, freelancers, online platforms किंवा कामगार ॲप कंपन्यांना आता कामगारांच्या सुरक्षेसाठी निधीमध्ये पैसे भरावे लागतील आणि या निधीतून कामगारांना काय मिळेल? विमा, आरोग्य संरक्षण, अपंगत्व मदत. सरकार एक राष्ट्रीय डेटाबेस बनवणार आहे ज्यातून कामगारांचं कौशल्य, नोकरीचा इतिहास आणि फायदे हे सगळे त्या एकच प्लॅटफॉर्मवर मिळतील. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, महिलांना सगळ्या क्षेत्रामध्ये नाईट शिफ्ट करण्याची परवानगी आता मिळणार आहे. महिलांना सगळ्याच उद्योगांमध्ये म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग, मायनिंग, लॉजिस्टिक इत्यादींमध्ये रात्री काम करण्याची परवानगी मिळणार आहे. फक्त महिलांची संमती असावी आणि सुरक्षेची संपूर्ण काळजी ही कंपनीने घ्यावी. यामुळे महिलांना जास्त वेतन मिळणाऱ्या नाईट शिफ्ट नोकऱ्यांमध्ये आता सहज प्रवेश मिळणार आहे. चौथा महत्त्वाचा मुद्दा, चार वर्षांवरील सगळ्या कामगारांसाठी वर्षातून एकदा मोफत आरोग्य तपासणी ही बंधनकारक असणार आहे. आधी वेगवेगळ्या उद्योगांमध्ये वेगवेगळे नियम होते, पण आता सर्वांसाठी एक समान नियम करण्यात आलेत.
पाचवा महत्त्वाचा मुद्दा, कंपन्यांसाठी मोठी सोय झाली आहे, कारण की एकच रजिस्ट्रेशन, एकच लायसन्स, एकच वार्षिक रिटर्न इन्स्पेक्शन आता डिजिटली होणार आहे. रिस्क आधारित आणि पारदर्शक देखील ते असणार आहे. सहावा महत्त्वाचा मुद्दा, नवीन इंडस्ट्रीयल रिलेशन्स नियम काय आहेत? वर्क फ्रॉम होमला औपचारिक मान्यता देण्यात आली आहे. युनियन मान्यता नियम स्पष्ट करण्यात आला आहे. वाद सोडवण्यासाठी दोन सदस्यीय न्यायालय आता असणार आहे आणि नोकरी गेल्यावर, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, नोकरी गेल्यावर रिस्किलिंग फंडमधून पंधरा दिवसांचा पगार मिळणार आहे. सातवा महत्त्वाचा नियम, सेफ्टीचे नियम आता कडक करण्यात आलेत. तर आता मायग्रंट वर्कर्सची व्याख्या वाढवण्यात आली आहे. डिजिटल मीडिया, ऑडिओ व्हिज्युअल क्षेत्रातील लोकांना देखील आता संरक्षण देण्यात आलंय. मोठ्या कंपन्यांमध्ये सेफ्टी कमिटी आता अनिवार्य असणार आहे. प्रवासादरम्यान जर काही अपघात झाला तर काही अटींवर कामाशी संबंधित हा अपघात झालाय असं मानलं जाईल आणि त्याचा मोबदला हा कंपन्यांना द्यावा लागेल. तर असे सगळे नियम हे बदलण्यात आलेले आहेत. त्यामुळे जर तुमचा बॉस तुमच्याकडून ओव्हरटाईम करून घेत असेल किंवा तुमची कंपनी या नियमांचं पालन करत नसेल तर तुम्ही तक्रार करू शकता. आणि अर्थातच हा व्हिडिओ तुम्हाला जर तुमच्या बॉसला पाठवायचा असेल तर नक्की पाठवा. पाठवता येत नसेल तर स्टेटस किंवा स्टोरीला नक्की ठेवा, मी सुद्धा पाठवणार आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. अधिक माहितीसाठी पाहत रहा news eighteen Lokmat.